नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे daily vlog and Desi Flavours. तर आज आपण बघूया संध्याकाळचं रुटीन. आज मी संध्याकाळी शेपूची भाजी करायला घेतली होती. तर शेपूची भाजी करताना नेहमी तिला चिरायच्या अगोदर स्वच्छ धुवून घ्यायची, जेणेकरून पाण्यामध्ये भाजी जास्त वायाला जात नाही आणि ती चिरताना इझिली चिरली जाते. मग लसूण आणि मिरचीचा ठेचा करून घेतला, तो छान तेलामध्ये तळून घ्यायचा. तर त्या लसणाचा वास वगैरे त्यातून निघून गेला पाहिजे आणि मिरचीही तळली गेली पाहिजे. मिरची चांगली तळली गेली की भाजीला फ्लेवर छान येतो. आणि बऱ्याचशा मैत्रिणी भाजीमध्ये हळद वगैरे स्किप करतात, पण मी आवर्जून टाकते, त्यामुळे तो हिरवा कलर छान खुलून दिसतो. आणि मग त्यात चिरलेली शेपूची भाजी टाकून सगळं एकजीव करून घ्यायचं आणि वरतून दरदरी शेंगदाण्याचा कूट आणि मुगाची डाळ वगैरे घालायची. ही भाजी शिजवताना त्याच्यावर झाकण वगैरे ठेवून ती शिजवायची नाही, ती नेहमी वाफेवर शिजवायची. तशी झाकण वगैरे ठेवून शिजवली की तिचा कलर काळा पडतो. आणि हिरव्या भाज्या त्या हिरव्या दिसायला छान असल्या की खायलाही अट्रॅक्टिव्ह वाटतात आणि चवीलाही छान होतात. मग गरम गरम भाजी आणि गरम गरम बाजरीची भाकरी देऊन सगळ्यांचं जेवण वगैरे झालं आणि बघता बघता 10 वाजले होते, पण बाकीची कामं राहिली होती. शिवसाठी दूध वगैरे तापवायचं होतं. शिव, आजी आजोबा आणि त्याचे पापा बाहेर अंगणामध्ये बसले होते शिवला खेळवत. इकडं माझं घरातलं काम चालूच होतं. भांडे वगैरे घासून झाले होते, पण किचन ओटा सगळा क्लीन करून घ्यायचा होता. तो संध्याकाळीच क्लीन करून घेतलात की म्हणजे मग सकाळी टिफिनला मला उशीर होत नाही. आणि एक विशेष म्हणजे की घरामध्ये झुरळ वगैरे होत नाही. सिंक एरिया पूर्णपणे क्लीन केला की घरामध्ये झुरळ वगैरे दिसत नाहीत. आणि सकाळी उठल्या उठल्या खरंच ती स्वच्छता बघून प्रसन्न वाटते. बऱ्याच गृहिणींची सकाळची सुरुवात ही स्वयंपाकघरापासूनच होत असते. बऱ्याच गृहिणींना सकाळी उठल्या उठल्या टिफिन वगैरे बनवायचा असतो. सकाळची सुरुवात अगदी छान आणि प्रसन्न झाली की पूर्ण दिवस चांगला जातो. माझं तर पर्सनली मत आहे की सकाळची सुरुवात चांगलीच व्हायला पाहिजे. घरात लहान बाळ असला आणि ते जेव्हापासून खायला सुरुवात करतो तेव्हापासून घरामध्ये खरंच स्वच्छता असणं खूप गरजेचं असतं. जेव्हापासून माझा शिव खायला लागला तेव्हापासून मी स्वच्छतेकडे जरा विशेष लक्ष द्यायला लागले. बऱ्याच ताई खरंच संध्याकाळी झोपताना अशी क्लिनिंग करून झोपत असतील, पण ज्या करत नाहीत त्या खरंच ह्या व्लॉग बघून त्यासुद्धा मोटिवेट होतील. मग वाळत घातलेले सगळे कपडे आणले आणि मग घड्या घालून ठेवल्या. सकाळची बरीचशी कामं मला ते आत्ताच आवरून घ्यावी लागतात, कारण शिव लहान असल्यामुळे सकाळी उठून टिफिन वगैरे करायचा असतो आणि तो उठल्यानंतर कधी कधी त्याची रडरड चालू वगैरे असते. मला घरातली कामे आवरायची असतात आणि त्याला बाहेर जाऊन खेळायचं असतं. दिवसभर आम्ही दोघेच घरात असल्यामुळे त्याला माझी जरा जास्त सवय झाली आहे. पण आज ना उद्या तो शाळेमध्ये जायला लागल्यावर तिथे बसतो की रडतो, खेळतो काय, याची खरंच काळजी लागून झाली. त्यासाठी आम्ही निर्णय घेतला आहे की शेजारीच लहान मुलांचं ट्युशन वगैरे आहे, तिथे त्याला नेऊन बसवा. आणि दुसरा एक पर्याय म्हणजे त्याला डे केअरमध्ये ॲडमिशन मिळालं जूनपर्यंत तर चांगलं झालं. तुम्हाला काय वाटतं, माझ्यासारख्याच बऱ्याच मम्मी असतील की त्या दिवसभर मुलांना सांभाळतात आणि अशा प्रॉब्लेमला त्यांना फेस करावं लागतं. तुम्हाला काय वाटतं, डे केअर योग्य असेल की त्याला लहान मुलांच्या ट्युशनमध्ये नेऊन बसणंच योग्य असेल? नक्की मला सांगा कसा वाटला आजचा व्लॉग. भेटूयात उद्याच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye, take care, good night. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. तुमचं लाईक आणि कमेंट माझ्यासाठी खूप मोटिवेट ठरेल. तोपर्यंत बाय.